नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अहिल्यानगर येथून. महाराष्ट्रात धक्कादायक प्रकार, मागासवर्गीय महिला सरपंचला जिवंत जाळण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रात पुन्हा एकदा महिला व मागासवर्गीय समाजावर अन्यायाचा प्रकार घडला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील सुरोडी गावाचे विद्यमान सरपंच मीनाक्षी रामदास सकट, वय वर्ष 38, यांच्यावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्यात त्यांच्या मालकीची स्कूटी जळून खाक झाली असून परिसरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 वाजता 8 वाजून 10 वाजेच्या सुमारास ही सदर घटना घडली. मीनाक्षी सकट आपल्या मुलगा सार्थक सोबत स्कूटीने घरी जात होत्या. पोटे मळ्याजवळ गावातील संशयित शरद लाटे, पूर्ण नाव माहिती नाही, याने अचानक त्यांच्या डोक्यात बॅटरीचा प्रकाश टाकला. त्यानंतर त्यांचे केस धरून डोक्यात बुक्की मारली व माझ्यावर केलेली केस मागे घे, नाहीतर जिवंत सोडणार नाही, अशी त्यांना धमकी दिली. लगेच आरोपीने बाटलीतील पेट्रोल त्यांच्या अंगावर ओतून व स्कूटीवर टाकले. माचीस पेटून काडी त्यांच्या अंगावर फेकली. मीनाक्षी सकट यांनी प्रसंगावधान दाखवून बाजूला झाल्याने आग स्कूटीवर पडली. स्कूटीने पेट घेतला. त्यानंतर त्यांची साडी व परकरलाही आग लागली होती, मात्र त्यांनी ती विझवली. मुलगा सार्थक मदतीसाठी ओरडाओरड करत असताना आरोपी व एका अनोळखी इसमाच्या मोटरसायकलवर बसून पसार झाला. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात संशयित इसम शरद लाटे व अनोळखी इसम याच्या विरुद्ध कलम भारतीय न्यायसंहिता BNS 2023 कलम 109, 324 कंसात 4, 115 कंसात 2, 3, 5 व तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 कलम 3 कंसात 2, 3 कंसात V, 3 कंसात 2 VA नुसार इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एका मागासवर्गीय महिले सरपंचवर जीवघेणा हल्ला होणे हा धक्कादायक प्रकार असून महिला सुरक्षेवर गंभीर प्रश्न चिन्ह निर्माण करणार आहे. या घटनेनंतर समाजात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी jaylahuji, जय शिवराय, jaybhim. मी सुरुडी गावची सरपंच <clears throat> Meenakshi Ramdas सकट. मी 2020पासून गावची सरपंच झाले आणि बिनविरोध सरपंच आहे.
आरक्षण, महिला राखीव आरक्षण निघाल्यामुळे मी गावची सरपंच झालेली आहे आणि गावात सरपंच झाल्यापासून मी एकच ध्येय ठेवलं होते की गावाचा विकास करायचा. पण त्यामध्ये माझ्या गावामध्ये असे काही 2-3 जातीवादी होते की त्यांनी मला सरपंच झाल्यापासून खूप त्रास दिला. काहींनी तर ग्रामपंचायतमध्ये सत्कार समारंभाचे कार्यक्रम केले, पण गावचे सरपंच म्हणून मला बोलवलं नाही. गावात सत्काराचा कार्यक्रम असून माझ्यासमोर सर्व महिलांचे सत्कार केले, पण मला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला की मी सरपंच असून माझा स्वागत सत्कार नाही केला. काही वेळेस तर त्यांनी काम अडवण्याचा जो आरोपी आहे, अट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला कालच्या प्रकरणातला अट्रॉसिटीतील आरोपी संदीप विलास वागसकर यांनी तर माझ्या गावात कामच होऊ नये म्हणून ठेकेदारांना सांगितलं की गावामध्ये जर कामं केले तर तुझे काम अडवण्यात येईल, तुझं पेमेंट निघणार नाही. म्हणजे असं बराच मला त्रास देण्यात आला. काहींनी माझ्या <clears throat> व्यतिरिक्तच मला न विचारता सही करून दिलेली आहे, त्याचे पण पुरावे आहे. आणि असं बरंच मला जातीवादी छेड करण्यात आला माझा. पहिले म्हणजे की सुरुडी गावामध्ये ग्रामपंचायतला झेंडाच न होता आणि मराठी शाळेचा झेंडा हा सरपंचाच्याच हातून फडकवण्यात आला आतापर्यंत. पण मी जेव्हा सरपंच झाले आणि झेंडा फडकवण्याचा विषय आला 15 ऑगस्टचा, तर ह्याच जातीवादी यांनी मला झेंडा फडकू दिला नाही, माझा जातीभेद केला. आणि त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतला झेंडा पण केला. असं बऱ्याच वेळा माझा जातीभेदच्या उद्देशाने माझी छेड करण्यात आली, पण कोणी सांगून दिलं नाही, कळू दिलं नाही. असाच काल एक प्रकार झाला. 29 तारखेच्या मॅटरमध्ये अट्रॉसिटीचे आरोपी संदीप विलास वागसकर, विलास लक्ष्मण वागसकर आणि शरद लाटे यांनी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्यामुळे ती खुन्नस डोक्यामध्ये घेऊन काल घडलेला प्रकार, शरद लाटे यांनी माझा मुलगा आणि मी घरी येत असताना रात्री ती अट्रॉसिटीची खुन्नस डोक्यात ठेवून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तर पोलीस प्रशासनाला तसेच मी सर्वांना विनंती करते की या आरोपींना लवकरच अटक करण्यात यावी, अन्यथा यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. आणि अजून जे जातीवादी आरोपी आहे त्यांची नावं मी लवकरच तुमच्यासमोर आणणार आहे. jaylahuji.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अहिल्यानगर. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.